आज इंदापूरच्या बाजार समितीच्या प्रांगणात महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा झाला. या शेतकरी मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यात पहिल्यांदा शरद पवारांनी एक वेगळा डाव टाकलेला आहे. शरद पवारांच्या भाषणाची दिशा ही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना समजणारी असते. ती त्यांच्या सोप्या भाषेत समजवण्यासाठी शरद पवार गेली 50 वर्षे जी भाषा वापरतात त्यामध्ये त्यांनी आज एका वेगळ्या विषयाला हात घातला, तो म्हणजे संविधान बदलण्याच्या. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची रणनीती ही विरोधकांना संपवण्याची आहे हे सांगत असताना त्यांनी राज्यघटना संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा एक धोका शेतकऱ्यांसमोर मांडलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये 10 वर्षामध्ये कृषी मंत्री असतानाचं केलेलं काम त्यांनी यामध्ये दाखवून दिलेलं आहे किंवा लोकांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. शरद पवारांच्या भाषणाची दिशा ही ग्रामीण भागाच्या मतदारांना वळवण्याची एक क्लृप्ती असते, हे गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांच्या भाषणातून दिसून आलेलं आहे. आज शरद पवारांनी इंदापूरच्या सभेमध्ये याची सुरुवात केलेली आहे, ती म्हणजे शरद पवारांनी राज्यघटना बदलण्याचा भाजपचा डाव असल्याबाबत लोकांना जागृत केलेला आहे. शरद पवारांचा हा भाषणाचा जो प्रघात आहे तो गेली अनेक वर्ष सुरू आहे आणि शरद पवारांचा हा डाव लोकसभेच्या निवडणुकीचा टर्निंग पॉईंट ठरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या इंदापूरच्या सभेमध्ये 3 नेते टार्गेटवर आले, ते म्हणजे हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे आणि अजित पवार. सुरुवात रोहित पवारांनी केली. रोहित पवारांच्या सभेमध्ये रोहित पवारांनी थेट अजित पवारांवरती टीका केली. रोहित पवारांचं भाषण अलीकडच्या काळामध्ये जास्त धारदार होत आहे ते अजित पवारांच्या विरोधात, आणि आज त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना थेट टार्गेट केल्याचं पाहायला मिळालं. मलिदा गँग या नावाखाली राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांनी केलेली भलावण आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ठेकेदाराच्या स्वरूपात उभा करण्याचा त्यांचा प्रयत्न इंदापूरच्या जनतेला सुद्धा सुखावणारा ठरला. इंदापूरच्या कार्यकर्त्यांनी आणि इंदापूरच्या मतदारांनी रोहित पवारांच्या या प्रत्येक वाक्याला दिलेली दाद ही महाविकास आघाडीच्या मेळाव्यातलं आणखी एक वैशिष्ट्य ठरलं. यानंतर सुप्रिया सुळे यांनी थेट दत्तात्रय भरणे यांना टार्गेट केलं आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतही त्यांनी दत्तात्रय भरणे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा एक इशारा दिलेला आहे. तो देखील महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये एक टर्निंग पॉईंट ठरला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की शरद पवारांचं भाषण लोक कान देऊन ऐकतात आणि तोच गेल्या 50 वर्षाचा प्रघात आज देखील इंदापूरच्या सभेत पाहायला मिळाला. इंदापूरच्या सभेत शरद पवारांनी कर्नाटकच्या माजी मंत्री अनंतकुमार हेगडेंचं उदाहरण दिलं. या उदाहरणामध्ये त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाला 400 खासदार का पाहिजेत, तर या 400 खासदारांच्या जीवावरती राज्यघटना त्यांना बदलायची आहे. त्यांच्या पोटातलं आता ओठावर आलेलं आहे आणि हेच करत असताना बाळासाहेब थोरात यांनी त्यांना थोडीशी एक संधी करून दिली किंवा थोडीशी एक जाणीव करून दिली की बाळासाहेब थोरातांनी रशियाच्या अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं उदाहरण दिलं. व्लादिमीर पुतीन यांनी आता नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये 88% मतदान एकट्या रशियामध्ये घेतलेलं आहे आणि या रशियामध्ये जे त्यांचे विरोधक होते अलेक्सी नवाल्नी यांचा गूढ मृत्यू झालेला होता आणि हा गूढ मृत्यू अजूनही उजेडात आलेला नाही. आणि आत्ता ज्यावेळेस रशियामध्ये मतदान झालं त्यावेळेस तब्बल 88% मतदान हे पुतीन यांना पडलेले आहेत आणि तोच डाव भारतीय जनता पक्ष भारतामध्ये आखत असल्याचा आरोप बाळासाहेब थोरातांनी केला होता आणि त्याच बाळासाहेब थोरातांच्या भाषणाला जोडून शरद पवार यांनी राज्यघटना बदलण्याचा भाजपचा डाव असल्याचं अधोरेखित केलं आहे. आता शरद पवार यांनी जो त्यांच्या भाषणाचा प्रघात पाडलेला आहे तो पुढील 52 दिवस, पुढील 50 दिवस टिकणार आहे आणि त्यामध्येच या सर्व वक्तव्याला हाईप देण्याचा प्रयत्न आहे. हा डाव ओळखून अजित पवार यांनी मागच्या सभेमध्ये राज्यघटना बदलत नसते, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राज्यघटना आहे, हा भारत देश आहे तोपर्यंत राज्यघटना आहे असं सांगून पुढला डाव ओळखला होता. परंतु शरद पवार यांनी त्यांची रीघ ही कायम ठेवलेली आहे. शरद पवार येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेपुढे हाच राज्यघटना बदलण्याचा भाजपचा डाव आणखी किती अधोरेखितपणे मांडतात, आणखी किती तीव्रतेने मांडतात यावर येणाऱ्या काळातलं त्या महाविकास आघाडीच्या जनमताच्या जो रेटा आहे तो रेटा किती पुढे वाढतो याच्यावरती अवलंबून राहणार आहे. आजचा हा इंदापुरातला मेळावा त्याच दृष्टीने महत्त्वाचा होता. इंदापूरच्या मेळाव्यात यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या मेळाव्यापेक्षा गर्दी जास्त होती असं इथं आलेले प्रत्यक्षदर्शी कार्यकर्ते, मतदार सांगत आहेत. त्यावरून आपल्याला एक अंदाज येईल की राजकीय वारं कोणत्या दिशेने वाहते. तुम्ही पाहत होता Mahanews LIVE. या पुढील काळातही अशा स्वरूपाच्या वेब एक्सप्लेनरमधून आपण भेटणार आहोत. धन्यवाद.